शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा PM किसान सन्मान निधी योजनाचा 21 va हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनेचा हे 8वा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता लवकरच जमा होणार आहे. त्यांची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, दोन्ही योजनांचे मिळून हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता 4000 रुपये एकदम शेतकऱ्याला दोन्ही हप्ते एकदाच मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला यादीत नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, त्याची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचा बघा 21 va हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता बघा त्यांची यादी सुद्धा आता जाहीर झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, यादीमध्ये नाव कशा प्रकारे बघायचं संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो बघा, यादीमध्ये आपण स्वतःच्या मोबाईलवरून घर बसल्या यादीत नाव बघू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, कशा प्रकारे आपल्याला यादीत नाव बघायचं हे सुद्धा आपण तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहोत. तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर अजून सुद्धा नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं, तसेच व्हिडिओला लाईक करा. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा, शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आणि साक्षरता पेपरला आलेली बातमी आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, आता PM किसान योजनांचा 21 va हप्ता व नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता आता या हप्त्याची तारीख या ठिकाणी आता जाहीर झालेली आहे. म्हणजे की बघा, तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपर दाखवून बघा त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजची या आलेली आहे. बघा आजच ही बातमी आलेली आहे. म्हणजे की बघा पेपरवरून आपल्याला बातमी आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, म्हणजेच की बघा आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता व तसेच PM किसान योजनाचा 21 va हप्ता या ठिकाणी जेवढ्या लवकर काय येत आहे यांचे देखील कारण या ठिकाणी शासनाने सांगितलेले आहे. म्हणजेच की बघा शासनाने सांगितले आहे की एवढ्या लवकर का पैसे येत आहे. बघा चला तर तो पेपर पाहून घेऊया आणि त्या पेपरच्या माध्यमातून जाणून घेऊया की शेतकऱ्यासाठी ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला नमो शेतकरी योजनाचा बघा 7वा हप्ता येण्यासाठी भरपूर उशीर झाला होता. त्यामुळे शेतकरी आता बघा, त्यामुळे आता सरकारने हे 8वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता लवकरच जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे बघा तर बघा शेतकरी बांधवांनो, आता लाईव्ह तुम्ही बघू शकता की बघा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की बघा PM किसान सन्मानित निधी योजनाचा 21 va हप्ता आज दुपारी 4 ते 5 वाजेनंतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता काही तासाचं तुमच्या बँक अकाउंटवर आता हे पैसे जमा होणार आहे. म्हणजे बघा 5 वाजल्यानंतर तुमच्या बँक अकाउंटवर, म्हणजे की बघा 5-6 वाजल्यानंतर तुमच्या बँक अकाउंटवर हे हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुमच्या देण्यात येणार आहे. आता बघा ही माहिती लवकरच आलेली आहे, कारण तुम्हाला हप्ता मिळणार आहे. साक्षात पेपरला ही माहिती आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता या हप्ता लवकरच काय येत आहे याचे देखील प्रश्न सरकारने जाहीर केलेले आहे. म्हणजे बघा हे हप्ता सर्वात लवकर काय येत आहे असे प्रश्न उत्तरच लगेच पुढे पाहून घेऊया. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. ती म्हणजे बघा आता PM किसान योजनाचा 21 va हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता बघा आज 2 ते 3 तासामध्ये येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे हप्ता येणार आहे तर बघा आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट तुम्ही इथं महत्त्वाचं लक्ष द्या.
बघा, शासनाच्या महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे. बघा, जी महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनाचा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर नुकताच जमा झाला व तसेच बघा 2 ऑगस्ट रोजी PM किसान बघा 2 ऑगस्ट रोजी PM किसान योजनाचा हे हप्ता देखील शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता मिळालेला आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, आता परंतु आता शेतकरी बांधवांना हप्ता हा लवकरच काय येत आहे, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारनं हा बैठक घेतलेली आहे. कारण की मंत्रिमंडळाच्या मागे बैठक पार पडली होती, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे की बघा की तुमच्या खात्यामध्ये निधी थट्ट जमा होत आहे. यांचे कारण असे आहे की बघा केंद्रात आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्हाला आज तुमच्या बँक अकाउंटवर म्हणजे की 5 ते 6 वाजेनंतर तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्हाला यादीमध्ये नाव कशा प्रकारे बघायचं हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणारच आहोत. तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, जे काय तुमचा जे काय गुगल ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला सर्वात पहिले ओपन करायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, गुगल ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं बघा, इथं PM Kisan Samman Nidhi Yojana असं सर्च करायचं आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला आता PM किसानचा 19 हप्ता तुम्हाला मिळणार की नाही हे तुम्हाला लक्षपूर्वक चेक करून घ्यायचं आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा, इथं PM किसान अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला PM किसानची ऑफिशियली जी काही साईट आहे ते तुमच्यासमोर आता ओपन होणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, ही PM Kisan Samman Nidhi Yojana जी काही ऑफिशियली साईट तुमच्यासमोर ओपन झालेली आहे. आता तुम्हाला यादीमध्ये नाव चेक करायचं असेल तर त्या साईटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, साईटला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. बघा आता शेतकरी मित्रांनो, ही PM किसान सन्मान निधी योजनाचा आता हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता लवकरच जमा होणार आहे. स्वतः बघा हे हप्ता ही बघा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे जमा करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले बघा, ज्या शेतकऱ्याने महत्त्वाचे काम केले नाही त्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यांनी बघा eKYC केलेली नसेल अशा शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याने मोबाईल नंबर अपडेट केला नसेल अशा शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. व तसे बघा बँकला आधार कार्ड लिंक नसेल अशा शेतकऱ्याला सुद्धा पैसे मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यादीमध्ये नाव बघायचं असेल तर इथं बघा बेनिफिट लिस्टचा ऑप्शन तुम्हाला बघायला मिळत आहे. तर या बेनिफिट लिस्टवाल्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, या इंटरफेसवर तुम्हाला बघा सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो इथे बेनिफिट लिस्टचा ऑप्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथं शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला स्टेट निवडायचं आहे, ठीक आहे. इथं सब डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, इथं तुमचा तालुका निवडायचा आणि इथं गाव निवडायचं आहे. आता सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो आपण स्टेट निवडूया. आता आपण कोणत्या राज्यात राहतो तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्या आपण तुम्ही कोणत्या राज्यात राहता ते तुम्हाला निवडायचं. तर सध्या मी महाराष्ट्रामध्ये राहतो, तर इथं मी डेमोमध्ये महाराष्ट्र निवडलेलं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला इथं जिल्हा निवडायचा आहे, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता इथं मी एक डेमोमध्ये एक्झाम्पलमध्ये इथं मी यवतमाळ घेतलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता खाली आल्यानंतर तुम्हाला इथं आता सब डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, म्हणजे की तुमचा सब डिस्ट्रिक्ट कोणता आहे, म्हणजे की तुमचा तालुका कोणता आहे. आता शेतकरी मित्रांनो, इथं तुम्हाला तालुका सुद्धा निवडायचा आहे. आता तालुक्यावर क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता की आता जे का तुमचा तालुका आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. मी जे काही इथं शेतकरी मित्रांनो निवडलेले आहे हे मी तुम्हाला दाखवण्यासाठीच निवडलेले आहे. तुम्हाला हे मी जे निवडले आहे ते तुम्हाला निवडायचं नाही, तुम्हाला स्वतःचे तुमची इथं माहिती भरायची आहे. ठीक आहे, एवढं भरल्यानंतर शेतकरी मित्रांनो आता बघा तुम्हाला इथं गाव निवडायचं आहे. आता तुम्हाला कोणत्या गावाची यादी बघायची आहे, सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो तुम्हाला कोणत्या गावाची यादी बघायची आहे त्या यादीवर क्लिक करून तुम्हाला इथं भरपूर सारे गावं येतात. बघू शकता की शेतकरी मित्रांनो भरपूर सारे गावे आहे. ते इथं तुमचं गाव बघून तुम्हाला तुमचं बघा इथं यादी म्हणजे यादीचं नाव म्हणजे गावाचं नाव निवडायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, एक मी या गावाचं नाव इथं डेमोमध्ये घेतलेलं आहे. गावाचं नाव घेतल्यानंतर शेतकरी मित्रांनो आता एवढं झाल्यानंतर तुम्हाला आता बघा इथं गेट रिपोर्टचं ऑप्शन सुद्धा बघायला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला इथं गेट रिपोर्टचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. आता तुम्हाला सर्वात पहिले गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर सुद्धा आता बघा इथं PM किसान सन्मान निधी योजनाचं बघा 21 हप्त्याची यादी इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान सन्मान निधी योजनाचे जे काही शेतकरी आहे बघा, हे शेतकरीचे नावे आहे. अशा शेतकऱ्यात बघा ही यादी तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ दाखवलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून याची यादी चेक करू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही घर बसल्या सुद्धा eKYC करू शकता. बघा सर्वात महत्त्वाचा पॉईंट शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला eKYC complete करायची आहे. व तसेच बँकला आधार कार्ड लिंक आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. जर तुमचं आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला करून घ्यायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता या यादीत ज्या शेतकऱ्याचे नाव आहे या शेतकऱ्याला PM किसान सन्मान निधी योजनाचा 21 वा हप्ता, तसेच बघा नमो शेतकरी योजनाचा हे 8वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्ही ही अशा प्रकारे तुम्ही यादीत नाव चेक करा आणि नंतर बघा जर तुम्हाला बघा हे व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.